गेल्या दोन दिवसानंतर आज सी एम साहेब पहिल्यांदा प्रेसला बोलवत आहेत. याचा अर्थ असा आहे की निश्चित काही महत्त्वाची बातमी ते देत असावीत. तुमच्यासारखं मलाही सुद्धा त्याची उत्सुकता आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या घडामोडी चालल्या आहेत, मुख्यमंत्री कोण या प्रश्नाचं उत्तरसुद्धा मिळेल की काय, अशी सुद्धा एक शंका मनामध्ये आहे. परंतु निश्चित महाराष्ट्रामध्ये लवकर सत्ता स्थापन झाली पाहिजे हे प्रत्येक नागरिकांचं असेल, आमदारांचं असेल, सर्वांचंच मत आहे. म्हणून ही कोणत्या तारखेला सरकार स्थापन होणार, कोण मुख्यमंत्री बनणार, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय चढउतार येत आहेत, ज्या गॉसिप चाललेल्या आहेत बाहेर, यांना अडीच वर्ष करणार, यांना उपमुख्यमंत्री करणार, यांचं नाव फिक्स झालं आहे, हाच मुख्यमंत्री पाहिजे, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आम्हाला तुम्हाला थोड्या वेळात तीन वाजताच्या प्रेसमध्ये मिळतील असं आमचे तुमच्यासारखी आमचीसुद्धा अपेक्षा आहे.
अ, दोन तर्क लावले जात आहेत. एक तर दोन दिवस नाराज होते आणि त्या संदर्भात ते काहीतरी बोलतील, आणि दुसरं देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालंय, स्वतः नरेंद्र मोदी यांनी सुद्धा ते अ, त्याच्यावर शिक्कामोर्तब केला अशी चर्चा सुरू आहे.
नाही, असं काही झालेलं नाही, कोणाच्या नावावर शिक्कामोर्तब झालेलं नाही आहे. जर झालं तर त्याची बदलची घोषणा ही अशा प्रेसमध्ये होणार नाही. आणि म्हणून ते नाराज नव्हते मुळात. काही लोक त्याचा चुकीचा अर्थ काढतात, मुख्यमंत्री नाराज आहेत. मुख्यमंत्री नाराज राहणे, गप्प राहणे हा त्याचा अर्थ होत नाही. मुख्यमंत्री हे वेगळ्या बंडखोरीच्या भूमिकेत नेहमी असतात. ते शांत बसून काहीतरी करतायत असं नाही, तर ते जे काही बोलायचं असेल ते उघडपणे सुद्धा बोलू शकतात. आणि म्हणून आजचं त्यांचं प्रेसमध्ये सगळ्यांची उत्सुकता तीच आहे की नेमके मुख्यमंत्री काय बोलतील.
क्लिअर मॅन्डेट मिळाल्यानंतरही चार दिवस लागलेत, त्याचं उत्तर आत्ताच्या प्रेसला मिळू शकतं का?
शक्यता नाकारता येत नाही. मुख्यमंत्र्यांनी स्वतःहून जेव्हा प्रेस बोलवली त्याच्या मागं निश्चित काही कारणं असू शकतात, किंवा जे गॉसिप चाललेले आहे, जे माध्यमाच्या माध्यम माध्यमाच्या मार्फत ज्या बातम्या प्रसिद्ध होत आहेत त्याचेसुद्धा उत्तर मला वाटतं या प्रेसमध्ये आपल्याला ते देताना दिसतील.
वाघाची डरकाळी ची चर्चा कालपासून सुरू आहे, ती कशी असू शकते असे म्हणतायत. संतापाची असेल का, काही आनंदाची असेल का, हे सगळे गॉसिपिंग सुरू आहे त्याच्यावर असेल, ती डरकाळी कशी असेल?
नाही, वाघ तो वाघच आहे. त्यांनी डरकाळी दिली तरी वाघ आहे, बसला तरी वाघ आहे, उभा राहिला तरी वाघच आहे. म्हणून त्यांच्या बोलण्याला एक आगळंवेगळं महत्त्व हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आहे. ते जेव्हा एखादं स्टेटमेंट करतात त्याला एक महत्त्व प्राप्त होतं. म्हणून ही प्रेस ही सगळ्याच दृष्टिकोनातून महत्त्वाची ठरणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.